नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी एक सकाळी व्हिडिओ टाकली होती की बकासूरचा पैरा पैलवान असेल, तर मित्रांनो हा पैरा नाही आहे, तरी तुम्हाला मी खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलो आहे. आताची अपडेट असेल ती 100% खरी असणार आहे. तर जाणून घेऊया आपल्या हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, उद्या वार गुरुवार दिनांक 21 मार्च रोजी भव्य असं ओपनचं bailgadasharyat Shri ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त ठिकाण आहे मौजे रहाटणी, तालुका खटाव येथे हे मित्रांनो मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय क्रमांकाला 51, चतुर्थला 31 अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. चला तर महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करतो. आपला सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो तुम्हालाही आनंद वाटेल बकासूरचा पैरा ऐकूनच. तर मित्रांनो उद्याच्या मैदानात बकासूरचा पैरा आहे हिंदकेसरी त्रिकूट पलताना दिसणार आहे. हिंदकेसरी त्रिकूट म्हणजेच कोण? हिंदकेसरी सर्जा, हिंदकेसरी बकासूर, हिंदकेसरी विठ्ठल नाना हे असे त्रिकूट आपल्याला उद्या रहाटणी मैदानात 100% दिसणार आहे. मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे हिंदकेसरी सर्जा, त्यात आपल्या बकासूरच्या गाडीवर विठ्ठल नाना बुतकर हे ड्रायव्हर बसणार आहेत. त्यामुळे उद्याच्या मैदानात सर्व बकासूर प्रेमींसाठी, सर्जा प्रेमींसाठी आनंदाचं वातावरण आहे. मित्रांनो, उद्या आपल्याला हे हिंदकेसरी त्रिकूट बघायला मिळेल बोलल्यावर उद्या नक्कीच गुलालात राहणार किंवा एक नंबर करणार यात काही शंकाच नाही मित्रांनो. मित्रांनो, उद्या ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त जे मैदान आहे इथे सर्व टॉपचे नंदी येतील, सर्व टॉपचे पैरे असतील. बाकी तुम्हाला मी मथुरचा पैरा, शिरसवडीची रायफलचा पैरा, तसेच आदत किंग सुंदरचा पैरा कोणासोबत आहे तुम्हाला मी खात्रीशीर सांगणार आहे. आता तर आपल्याला तुम्हाला मी एक 100% खात्रीशीर एक पैरा सांगितला आहे. हिंदकेसरी बकासूर, हिंदकेसरी सर्जा आणि विठ्ठल नाना हे हिंदकेसरी त्रिकूट उद्याच्या मैदानात मित्रांनो 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.